मुख्यमंत्री Eknath Shinde मतदान करण्यासाठी दाखल झालेले आहेत. त्यांच्यासोबत त्यांचे पुत्र आणि खासदार डॉक्टर Shrikant Shinde हे सुद्धा उपस्थित आहेत. तर सहकुटुंब मुख्यमंत्री Eknath Shinde मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी आता दाखल झालेले आहेत. ठाणे हा मुख्यमंत्री Eknath Shinde यांचा बालेकिल्ला आहे आणि त्यातच निवडणूक लढवत असताना मोठं आव्हान त्यांच्या समोर आहे. यंदा नेमकं काय होणार याकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. त्यांची सून आणि पत्नी सुद्धा मतदान करण्यासाठी पोहोचलेले आहेत. तर ही मुंबईतली आपण दृश्य पाहतोय. ज्येष्ठ नागरिक एकदम उत्साहामध्ये मतदान करण्यासाठी रांगेत उभं राहत आपला अधिकार बजावण्यासाठी सकाळी सात वाजल्यापासूनच पोहोचली. पुन्हा एकदा ठाण्याच्या दृश्यांकडे वळूयात. मुख्यमंत्री Eknath Shinde मतदान करतायत.
दादा थोडंसं पाठी या, पीछे जगह नहीं है.
सहकुटुंब मतदान करण्यासाठी ते पोहोचलेले आहेत. त्यांच्यासोबत डॉक्टर Shrikant Shinde सुद्धा आहेत, पत्नी आणि सून सुद्धा उपस्थित आहे.
एक कॅमेरा लागेल, हात लागेल. एक एक ढकलू नको, अरे ढकलू नका रे बाबा. आम्ही देतो तुला, मी देतो. बाबा नाही, ए बाबा नाही.
तर ही लाईव्ह दृश्य N D T V मराठीवर तुम्ही पाहताय. मुख्यमंत्री Eknath Shinde हे मतदान करण्यासाठी पोहोचलेले आहेत ठाणे जिल्ह्यामध्ये. ही दृश्य आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये एकूण अठरा मतदारसंघांचा समावेश आहे आणि ठाणे जिल्हा मुख्यमंत्री Eknath Shinde यांचा बालेकिल्ला मानला जातो आणि त्याचमुळे याकडे विशेष नजरा अवघ्या महाराष्ट्राच्या जनतेच्या असणार आहेत. ठाणे जिल्ह्यामध्ये अंबरनाथ, उल्हासनगर असेल, ऐरोली अशा विविध मतदारसंघांचा समावेश आहे. दुसरीकडे आपण पाहतोय ठाकरे कुटुंबीय हे मतदान करून आता बाहेर आलेलं आहे. त्यांच्यासोबत अनिल परब सुद्धा आहेत आणि माध्यमांशी ते चर्चा करण्याची शक्यता आहे. तर यंदाची लढत ही अत्यंत खास आहे, कारण पक्षफुटीनंतर म्हणजेच शिवसेना विरुद्ध शिवसेना आणि त्यासोबतच राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत आपल्याला बघायला मिळते आणि त्याचमुळे अस्तित्वाची प्राण प्रतिष्ठेची ही लढाई आहे. दोन महत्त्वाचे दृश्य, एकीकडे Eknath Shinde, दुसरीकडे ठाकरे कुटुंबीय मतदानाचा अधिकार बजावताना आपल्याला बघायला मिळत आहेत. उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरे यांनी मतदान केलंय. मुख्यमंत्री Eknath Shinde हे मतदान करतायत, त्यांच्यासोबत Shrikant Shinde सुद्धा आहेत आणि दरम्यान आता मतदान केल्यानंतर ठाकरे कुटुंबीय माध्यमांशी काही प्रतिक्रिया व्यक्त करतात का हे पाहायचंय.
तर मुख्यमंत्री Eknath Shinde हे निवडणुकीच्या रिंगणात असून त्यासोबतच Shrikant Shinde सुद्धा निवडणुकीच्या रिंग रिंगणात आहेत. दुसरीकडे ठाकरेंचे आदित्य ठाकरे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. वरळीमधनं त्यांची तिरंगी लढत ही बघायला मिळणार आहे. आदित्य ठाकरे तसंच शिंदे गटाचे मिलिंद देवरा आणि मनसेचे संदीप देशपांडे अशी लढत आपल्याला वरळीमध्ये बघायला मिळणार आहे. Shrikant Shinde मतदानाचा अधिकार बजावतात. मुख्यमंत्री Eknath Shinde आणि त्यांच्या पत्नी यांनी आता मतदान केलेलं आहे. विविध नेते मंडळी अगदी सकाळपासून मतदान करताना आपल्याला बघायला मिळत आहेत. अजित पवार, शरद पवार, सुप्रिया सुळे, नाना पटोले असे सर्व महत्त्वाचे नेते सुद्धा मतदान करण्यासाठी पोहोचले. देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा मतदान केलेलं आहे आणि मुख्यमंत्री Eknath Shinde सध्या मतदानाचा अधिकार बजावून आपल्याला बाहेर पडताना बघायला मिळत आहेत. दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागली. अनेक ठिकाणी बिग फाईट्स आहेत. मुख्य लढत या महाराष्ट्रामध्ये बघायला मिळत आहेत. पक्षफुटीनंतरची ही पहिलीच निवडणूक असल्यामुळे साहजिकच सर्वां या मतदारसंघांनी लक्ष वेधून घेतलंय. ज्या पद्धतीनं नेते मंडळी मतदानाचा अधिकार बजावतायत त्यासोबतच ते नागरिकांना आणि लोकांना सुद्धा मोठ्या संख्येनं घराबाहेर पडत मतदान करण्याचं आवाहन करत आहेत. शंभर टक्के मतदान करण्याचं आवाहन करत आहेत. आपला अधिकार हा आवर्जून बजावावा असं आवाहन नेते मंडळींकडून केलं जात आहे. ठाण्याच्या नंतर मुंबईच्या दृश्यांकडे वळूयात. ठाकरे कुटुंबियांनी आता मतदानाचा अधिकार बजावलेला आहे. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, तेजस ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांनी मतदान केलेलं आहे. राज्यभरामध्ये गेल्या काही दिवसांपासून ठाकरेंच्या सभांचा धडाका हा बघायला मिळाला. ठाकरे गटाच्या विविध उमेदवारांसाठी उद्धव ठाकरे यांनी स्वतः सभा घेत प्रचार केलेला आहे.
आदित्य ठाकरे एकीकडे निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि त्यामुळे वरळी हा मतदारसंघ लक्षवेधी ही लढत ठरली आहे. यंदा वरळीमध्ये नेमकं काय होणार, कारण मिलिंद देवरा आणि संदीप देशपांडे यांचं सुद्धा आव्हान आदित्य ठाकरे यांच्या समोर आहे. विधानसभेच्या दोन हजार एकोणीस मधील निवडणुकीमध्ये वरळी विधानसभा मतदारसंघात तुल्यबळ उमेदवार नसल्यामुळे शिवसेनेचे आदित्य ठाकरे अगदी सहज विजय प्राप्त करून निवडून आलेले होते.
Step out and vote.
कल कल जो एलिगेशन लगा विनोद तावड़े पर या सुप्रिया
आज वोटिंग के टाइम है, वोटिंग करेंगे.
तर अधिकची कोणतीही प्रतिक्रिया देण्यास आदित्य ठाकरे यांनी नकार दिलेला आहे. मात्र या ठिकाणी त्यांनी मतदानाचा अधिकार बजावलाय.